नेताजी सुभाषचंद्र बोस. आदरणीय शिक्षक वर्ग, उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रांनो, आज आपण भारताचे महान स्वातंत्र्य सैनिक आणि नेतृत्वशील व्यक्तिमत्व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीच्या निमित्ताने येथे जमलो आहोत. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिशातील कटक येथे झाला. यांचा जीवन प्रवास देशभक्ती, धैर्य आणि त्यागाने परिपूर्ण आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस हे "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा" या घोषणेसाठी ओळखले जातात. त्यांच्या प्रत्येक कृतीत देशप्रेम दिसून येत असे. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत मोलाचे योगदान दिले आणि आझाद हिंद सेना स्थापन करून स्वातंत्र्यासाठी झगडणाऱ्या भारतीयांना नवी उमेद दिली. त्यांचा विश्वास होता की स्वातंत्र्य केवळ विनंतीने किंवा याचनेने मिळत नाही, त्यासाठी संघर्ष आवश्यक आहे. नेताजींच्या नेतृत्वाखाली अनेक तरुणांनी ब्रिटिश सत्तेच्या विरोधात संघर्ष केला. त्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक अडचणींना तोंड दिले आणि आपले जीवन देशासाठी समर्पित केले. आज त्यांची जयंती साजरी करताना आपण त्यांच्या विचारांना आणि कार्याला स्मरूया. त्यांच्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करूया आणि आपले जीवन देशाच्या विकासासाठी समर्पित करूया. मित्रांनो, त्यांच्या त्यागाचा आदर ठेवण्यासाठी आपण देशाच्या एकतेसाठी आणि प्रगतीसाठी प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद.